नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. वाठार इथले साठ वर्षीय प्रकाश श्रीपती दबडे यांना अमानुष मारहाण करणाऱ्या दारू दुकान मॅनेजर आणि एका अनोळखी व्यक्तीला पेठवडगाव पोलीस ठाण्यातील कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोतदार यांनी पाठीशी घातलं असून त्यांनी केलेली कारवाई संशयास्पद असल्याने या पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करावे या मागणीसाठी आज पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर बंडखोर सेना पक्षाच्या वतीने तीव्र घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. तत्कालीन पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगारीकडे लक्ष न देता अवैध व्यवसायाला चालना देऊन मोठा आर्थिक लाभ करून घेतला आहे. आर्थिक लाभापोटी संशयित आरोपींना अभय देणाऱ्या भोसले यांच्यावर ही कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या एका देशी दारू दुकानांमध्ये वाठार इथले साठ वर्षीय प्रकाश श्रीपती दबडे हे सफाई कामगार म्हणून काम करतात. तेरा मे रोजी दुपारी सव्वा चारच्या दरम्यान एक अनोळखी व्यक्ती दारूच्या दुकानामध्ये आली होती. प्रकाश दबडे सफाई करीत असताना त्यांनी त्या व्यक्तीस थोडे बाजूला होण्याची विनंती केली असता त्याने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. वाद वाढत गेला. ती अनोळखी व्यक्ती आणि या दारू दुकानाचा मॅनेजर मिलिंद घोलप यांनी प्लास्टिकच्या काठीने प्रकाश दबडे यांना अमानुष मारहाण केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. या अमानुष मारहाणीमध्ये प्रकाश यांच्या डाव्या पायाचे दोन व हाताचे हाड दोन ठिकाणी फ्रॅक्चर झाले आहेत. या मारहाणीची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. याचा तपास पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोतदार यांच्याकडे होता. त्यांनी केलेली कारवाई संशयास्पद असून वैद्यकीय अधिकाऱ्यांचे सर्टिफिकेट घेऊन कलम नोंद करणे गरजेचे असताना त्यांनी चुकीच्या पद्धतीने कलम लावलेले आहेत असा आरोप करीत संबंधित पोलीस हवालदार कुमार पोतदार यांचे निलंबन न केल्यास तीन जून रोजी पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बंडखोर सेना पक्षाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी पत्रकार परिषदेद्वारे इशारा दिला होता. पण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्याकडून कोणतीच कारवाई न झाल्याने आज बंडखोर सेना पक्षाच्या वतीने पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. कलम तीनशे छत्तीस प्रमाणे आरोपींच्यावरती कारवाई व्हावी, संशयित आरोपी कारवाई दरम्यानची सीसीटीव्ही फुटेज द्यावे, वादग्रस्त दारू दुकान बंद करण्यात यावे, या प्रकरणातील संशयितांना पाठीशी घालणाऱ्या तत्कालीन पोलीस निरीक्षक विलास भोसले यांच्यावरती कारवाई करावी अशा मागण्या करण्यात आल्या असून या मागण्या मान्य न झाल्यास सात जून रोजी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा यावेळी बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी दिला आहे.
या आंदोलनात आरपीआयच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा रुपाताई वायदंडे, बंडखोर सेना पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष अमोल भोसले, बंडखोर सेना पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दयानंद आवळे, सर्जेराव कारवेकर, नागनाथ देसाई, शशिकांत वायदंडे, विजय लोखंडे, आलेश नांगरे, सुरेश आवळे, अभिषेक भंडारे, राहुल देडे, अजय साळवे, विनोद हेगडे, विशाल हेगडे, अनोज खुडे, प्रवीण तिवडे, दत्तात्रय भोसले, सचिन कांबळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.